हॅलो,
बराबर, ओके
हां, कोण कोण बोलतंय? अच्छा अच्छा, कुठून? नाही, कुठं आली मला पत्रिका? अच्छा, नाही, होय का? आपण एक दहा मिनिटांनी बोलूया का मॅडम? दहा मिनिटांनी करता फोन मला? हां हां हां, ऐका ना ऐका ना, मी मा माझी मॅनेजर आहे, पण तिच्याशी नाही तुम्हाला बोलायला हवं. मी तुमच्या एक दहा मिनिटांनी बोलतो, मला खरंच फोन करा दहा मिनिटांनं. हां, मी नक्की बोलतो, हां नक्की बोलतो, हां हां.
भाई विचारा, भाई चला चला चला.
ओके. खरं तर बिचुकले आहेत ते प्रत्येक निवडणूक लढवतात. आज तुम्ही कोल्हापुरात आलाय, काल पण आलेला होता. काय नेमकं कोल्हापूर उत्तरबाबत तुमचं कसं नियोजन आहे लढण्याचं?
सर्वप्रथम मला तुम्हाला एक सांगावंसं वाटतं की योगायोग आहे असा की धुलिवंदन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोक दारू पितात, मटणं खातात, पण मी निर्व्यसनी आहे आणि व्हेज आहे, त्यामुळं मी मातेचा महालक्ष्मीचा आशीर्वाद घ्यायला योगायोगानं इकडे आलो आणि त्याच वेळेला तुमची ती उत्तर काही कोल्हापूरची निवडणूक आहे, त्यामुळं एक जावई शोध त्या ठिकाणी संपूर्ण मीडिया पर्सन्सनी लावला की मी निवडणूक लढणार आहे म्हणून. पण आता इकडं आल्यानंतर इकडची लोकं भेटतात, संपूर्ण फॅन क्लब भेटतो, आपली स्वतंत्र एक काय म्हणतात की डॅशिंग इमेज निर्माण झालेली आहे आणि लोकांचं प्रेम मला मिळतं आहे. तर आपण शंभर टक्के ह्या गोष्टीबद्दल दोन दिवसांमध्ये, म्हणजे मला वाटतंय की ह्या सुट्ट्या जाऊ द्या, शनिवार रविवार वगैरे हे येणारे जाऊ द्या, आपण नक्की काहीतरी भूमिका या संदर्भात मांडू. परंतु मी काल किंवा परवा माझी उमेदवारी घोषित करतोय असं म्हटलेलं नव्हतं.
ठीक आहे, तुम्ही
आता दोन दिवसानंतर तुम्ही सांगणार, दोन दिवसानंतर तुम्ही सांगणार काय असेल ते.
काय सांगायचंय?
ऐका की, हो ऐका की,
काय सांगायचंय?
दोन दिवसानंतर
हो, शंभर टक्के. परंतु लोकांचं जे प्रेम आहे आणि लोकांची जी भावना आहे, तर त्या मतदारसंघातच नव्हे तर संपूर्ण कोल्हापूरकरांना सुद्धा वाटतं आणि लोकांमुळं निवडणुका होत असतात, लोकांमुळं आम्ही निवडून येतो, लोकांमुळं राजकीय नेते हारतात. मधल्या काळामध्ये अगदी मोठे लोक म्हटले तरी उदयनराजेंसारखे आमचे बंधूच आहेत ते ते सुद्धा हरलेले आहेत. त्यामुळे हारजीत ह्या गोष्टी दूरच्या आहेत. परंतु उद्या जर संपूर्ण ह्या कोल्हापूरकरांनी जे काही माझी आता बोलणी चालू आहे, उद्या मी संपूर्ण दिवसभर आहे इकडं, तर त्यातून काहीतरी एक चांगला निर्णय घेऊन आपण त्या संदर्भातली भूमिका, मतं, जी काही लोकांना सांगायची गोष्टी आहेत, त्यांच्या प्रश्नांची उकल आहे, त्या संदर्भात संपूर्ण भूमिका मांडू.
तुम्ही अगोदरही कोल्हापूरमध्ये येऊन गेलात, आताही आलाय.
हो,
कोल्हापूरचा कशा पद्धतीने विकास झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? तुम्ही उभा राहा ना उभा राहा.
हा, उभं राहायचं आहे किंवा न राहायचं आहे त्याच्या पलीकडं मला एक वाटतं की हा जो पट्टा आहे आपला पश्चिम महाराष्ट्राचा, इकडच्या सगळ्याच नेत्यांनी स्वतंत्र स्वतःचा स्वार्थ पाहिलेला आहे. सातारा असेल, साताऱ्यामध्ये सुद्धा तिकडचे राजकीय नेते स्वतःच्या पोटाची खळगी भरतात. सांगलीकर तितक्याही वेगळे नाही आहेत, कोल्हापूरकर तितके वेगळे नाही आहेत, सगळे स्वार्थी झालेले आहेत या ठिकाणी. कारण इकडं तुम्ही बघाल तर महालक्ष्मी मंदिराचा नावावरती संपूर्ण कोल्हापूर चालतं. इकडचे अर्थवाहिनी महालक्ष्मी मंदिर आहे आणि एवढं सगळं असताना सुद्धा, महानगरपालिका असताना सुद्धा, पाणी मुबलक असताना सुद्धा किती तुम्ही इथं जन्माला आलात तुम्हालाच माहिती आहे की काय विकास झाला इकडचा. ह्याच्या इकडं जा, त्याच्या इकडं जा, ह्या पक्षात जा, त्या पक्षात जा, हे तुम्ही घराणेशाही वगैरे सगळे करताय संपूर्ण, हे तुम्ही लोक सगळं करताय. तुम्ही लोकांनी आता डोळे उघडे ठेवून मतदान केलं पाहिजे. ह्याच्या पलीकडे मी काय बोलणार?
कशा पद्धतीने विकास झाला पाहिजे बाबा असं वाटतं?
विकास म्हणजे हे एक तीर्थक्षेत्र आहे आपल्या संपूर्ण महाराष्ट्र आणि इकडच्या आसपासच्या संपूर्ण राज्यामधून देवीचे भक्त या ठिकाणी येत असतात. परंतु तुम्ही नीट जर बघितलं तर स्वच्छतासुद्धा इतकी कोल्हापूरमध्ये मला आढळून येत नाही. आता मुद्दा एकच येणार आहे उद्या उद्या की जेव्हा माझ्या भूमिका कोल्हापूरबद्दलच्या मी मांडणार त्या दिवशी मी माझ्या स्टाईलमध्ये संपूर्ण प्रश्न लोकांपुढे घेऊन येणार आहे.
एकूणच जर पाहिलं तर हे सगळं म्हणजे आता राज्याचं राजकारण पाहिलं तर पूर्ण आरक्षण, मग ते मराठा असेल, ओबीसी असेल, याच्यावरती खेळले जाते. तुमचं वैयक्तिक मत काय आहे या संदर्भात?
काय गोंधळ आहे की राजकीय नेत्यांनी जाती जाती धर्मांमध्ये तेढ निर्माण केला, जाती जाती गट तट निर्माण केले, त्याच्यामुळे तर यांची पोटं भरतात. अभिजित बिचुकलेसारखा माणूस जाती धर्मांमध्ये कधीही त्या ठिकाणी विभागणी करत नाही, तो फक्त जात मानतो, मानवता ही माझी जात आहे आणि त्याच्यामध्ये जर भेद असेल तर स्त्री आणि पुरुष, पण ह्या गोष्टी हे लोक मान्य करत नाहीत. मग शाहू फुले आंबेडकरांचे वारस आम्ही म्हणायचं आणि परत त्यांचे विचार नाही मानायचे, हे या संपूर्ण राजकारणाची सध्या कामं आहेत. हे स्वतःचे पोटं भरण्यासाठी त्यांचा उद्योग व्यवसाय आहे. abhijeet bichukale हा व्यक्ती आत्ताच्या जमान्यामध्ये माझ्या स्टाईलमध्ये मी वागत असलो तरी माझे विचार जर तुम्ही पाहिलेत तर महात्मा फुलेंचे विचार जे होते ते माझे आहेत, बाबासाहेबांचे होते ते माझे आहेत, शाहूंचे माझे आहेत. पूर्ण निर्व्यसनी आत्ता कुठला राजकीय नेता आहे मला दाखवा. कित्येक वेळा मी हे सुद्धा म्हटलो की माझ्या रक्तामध्ये चहाचं प्रमाणसुद्धा दिसणार नाही, तुम्ही कुठलीही टेस्ट करा. म्हणजे मी चहाही पित नाही, मी लसीही पित नाही, कारण त्यानं वजन वाढतं. इतका सोज्वळ माणूस ह्या विधानभवनामध्ये किंवा लोकसभेमध्ये का जात नाही आहे, हा लोकांनी याचा लोकांनी याचा अभ्यास केला पाहिजे. हे सगळे धनदांडगे जे आहेत ना, यांना शाळा शिकवायची असेल तर आम्हीच आलो पाहिजे. आणि आत्ताच्या काळामध्ये बरेचसे जे आता कुणी आपल्याला कोणाचं नाव घ्यायचं नाही, मग ते लेडी असेल जेंट्स असेल, जे पुढं पुढं करतायत राजकारणामध्ये येतो म्हणतायत, ते अभिजित बिचुकले यांची कॉपीच करतायत.
काय बोलू याच्या पलीकडे मी?
अ, एकीकडं आरक्षणासाठी संभाजीराजे उपोषणाला बसले होते, खरं तर अ, अक्षरशः त्यांच्यावरती अ, म्हणजे हॉस्पिटलाइज होण्याची वेळ आली. या सगळ्या घटना होत असताना म्हणजे सरकार कुठेतरी या गांभीर्यानं पाहत नाही का, किंवा राजांची सुद्धा थट्टा करते असं वाटत होतं?
नाही, मला त्यावेळेला तेच तुम्हाला सांगायचं होतं. बरं झालं हा प्रश्न आला. ज्या दिवशी संभाजीराजे त्या ठिकाणी अकरा बारा एकच्या दरम्यान त्या ठिकाणी मंडपामध्ये आझाद मैदानावरती बसले तेव्हा कुणीही त्यांची दखल घेत नव्हतं. मला वाटतं या महाराष्ट्रातनं मी कुठल्या समाजाचा हे न धरता मी माझे मित्रत्वाचं नातं आणि शाहूंच्या वारसानं एवढा मोठं पाऊल घेतलेलं आहे. होतकरू जे गोरगरीब मराठा समाजातले आमचे बांधव भगिनी आहेत, जे खरोखर रंजलेले आहेत, गांजलेले आहेत, त्यांना कुठेतरी आरक्षण मिळायला पाहिजे होतं. परंतु संपूर्ण सत्ताधीश गेले पस्तीस चाळीस पन्नास वर्ष त्या ठिकाणी जर मराठा समाजाचे सगळे मंत्री आहेत, त्यांचे पाहुणे रावळे, यांच्या मुली यांच्या घरी, यांची लग्न यांच्या घरी झालेले आहेत, तरीही मराठा समाजाला आरक्षण नाही आहे. हे जाणीवपूर्वक होतं आहे की नाही सांगा. त्याला माझ्यासारखाच माणूस तिथं त्या मंत्रिपदावरती पाहिजे, माझ्यासारखाच. एका मिनिटात सगळ्या समाजाचे प्रश्न मी सोडवीन.
Okay, thank you sir.